नमस्कार माझ्या मैत्रिणींनो, तर एक काम आलेलं आहे, घरकाम आहे, दहा तासाची ड्युटी आहे. तर ज्यांना कुणाला गरज आहे त्यांनी मला कॉल करा. कमेंट बॉक्समध्ये नंबर दिलेला आहे. भरपूर लोक व्हिडिओ बघतात पण पूर्ण बघत नाही. शेवटपर्यंत व्हिडिओ बघत जावा, कारण तुम्हाला सगळी कामाची त्याच्यात माहिती भेटेल. नंतर न परत तुम्ही विचारता की काम काय आहे, तर एकदा हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. हॅलो.
हॅलो.
हां बोला.
हां, वैष्णवी.
हां बोला ना.
अ, हां हां तिने अ, तुमचा नंबर शेअर केला माझ्या बरोबर. तर मला actually full day maid I was looking at.
म्हणजे फुल डे किती तास हवी आहे? दहा तास, चोवीस तास?
दहा तास म्हणजे सकाळी अ, पावणे नऊ ते पावणे सहा अशी.
ठीक आहे मॅडम, भेटेल तसे. काय काम असेल?
अ, काय काम पेक्षा मला काही दोन चार गोष्टी आहेत की कुठलंही काम दिलं तरी करायला अ, तयार असलेली पाहिजे. अ, स्वभाव एकदम मऊ पाहिजे आणि टिकणारी. म्हणजे काय, कुणातरी शिकवायचं, मग परत एक महिन्यानी दोन महिन्यांनी ते जाणार किंवा पंधरा दिवसांनी जाणार, त्याच्यात फार अ, डोक्याला ताप आहे.
हम्म, नाही नाही, तसं नाही होत काय.
त्याच्यामुळे हां.
आम्ही चांगलीच बाई देतो बघून, पण बेबी सिटिंगसाठी हवी का घरकामासाठी हवी असं?
हां. नाही नाही, घरकामासाठी. माझी मुलं सगळी मोठी आहेत, म्हणजे सत्तावीस आणि एकोणतीस वर्षाची मुलं आहेत.
अच्छा, ठीक आहे, मग घरकामासाठी भेटेल तशी.
हां. हम्म.
आणि घरात किती मेंबर आहे? घर किती मोठं आहे तुमचं?
आमचा तीन बेडरूमचा फ्लॅट आहे औंधमध्ये.
मेंबर?
आम्ही अ, चौघ जण आहोत. अ, हो, औंधला.
औंधमध्ये हवी आहे तुम्हाला? ठीक आहे मॅडम, भेटेल. मी तुम्हाला रेट वगैरे पाठवते.
आणि माझ्याकडे दोन कुत्री आणि एक मांजर आहे.
त्यांचं काही नाही ना करायचं?
तसं नाही, प- त्यांचं काही करायचं नाही, त्यांना एक चालवायला माणूस येतो. पण मला म्हणायचंय की म्हणजे असं हे करायचंय का ते करायचंय, आता ते हळूहळू लळा लागतोच त्या कुत्र्यांचा.
अच्छा.
आधी जरी न- काही असलं सपोज आणि नाही म्हटलं तरी नंतर काही असेल तरी आपणच करतात, हे पण मी बघितलंय.
हं, हं, हं.
हां हां. कारण त्या मुली आहेत सगळ्या, क- ती कुत्री पण आणि मांजर पण, आणि सगळ्या एकदम अ, प्रेमळ आहेत. हां.
अच्छा.
हम्म.
ठीक आहे मॅडम, बघते मी तशी कोण अवेलेबल आहे का आणि तुम्हाला तसं फोन करते.
काय साधारण काय रेट पण करायला लागेल.
हो हो.
हां. माझ्याकडे सध्या झाडून पुसूनला बाई आहे आणि इस्त्र्या आणि बाथरूमांना बाई आहे.
अच्छा.
माझ्याकडे डिश वॉशर पण आहे.
अच्छा.
पण कसं आहे की बाईला असं मला सांगायचंच नाहीये, कारण तिला मला अशा सवयीच लावायच्या नाहीये.
हं, हं.
त्या बायका आल्या नाही की तिला काम करायलाच लागतील हे.
नाही, बरोबर आहे. अच्छा.
म्हणजे तिला कुठल्याही कामाची तयारी पाहिजे. मी हे नाही करणार, ते नाही करणार, हे असं नाही तसं नाही, असं नकोय मला बाई. मला बाई एकदम कष्टाळू आणि अ, घरी प्रॉब्लेम्स नसलेली, नाहीतर सारखं ते डोक्यात घराचेच विषय आणि अ, म्हणू शकेल काही देगं बेगं, कारण माझं आता वय आहे फिफ्टी थ्री.
अच्छा.
हां. त्याच्यामुळे मला म्हणजे ह्या गोष्टी काय आहे, माझे काय काय अनुभव आहेत या बायकांबद्दल म्हणून मी सांगतेय की हे असं असलं की असं होतं करून.
हं, हं.
घरात प्रॉब्लेम्स असले ना की सारखे फोनवर असतात, नाहीतर मग अ, म्हणजे सुट्ट्याच घेतात, नाहीतर मग सारखं असं चालतं. अ, तब्येत स्वतःची चांगली पाहिजे, कारण नाहीतर आधी काही सांगत नाही, त्यानंतर असंच होतंय तसंच होतंय.
ठीक आहे मॅडम, बघते मी तशी कोण अवेलेबल आहे का आणि तुम्हाला तसं फोन करते.
हां, कारण म्हणजे आणि दुसरं म्हणजे तिचं काही गोंधळ झाला, सपोज तिने सुट्ट्या घेतल्या किंवा तिने अजून काय, म्हणजे तुम्ही कसं काय हे करता?
रिप्लेसमेंट देतो आम्ही.
पण मग तिला कोण शिकवणार? हॅलो.
घरकाम तर सगळ्यांना येतच असतं ना मॅडम.
नाही, तसं घरकाम नाहीये माझं.
हां.
माझं कसं आहे, बारक्या बारीक बारीक गोष्टी आहेत ज्या प्रत्येक घरात वेगळ्या असतात.
हं, हं, हं.
नुसतंच झाडून पुसून धुणं भांडी करायचंय, बाथरूम धुवायचे, ह्याला काय शिकवायची गरज नाही. एकदा नुसतं दाखवून दिलं, सांगितलं की झालं.
हं, हं, हं.
अ, पण माझं जे काम आहे हे घरात कुठे काय ठेवलेलं असतं आणि कसं बारीक बारीक अशा गोष्टी आहेत म्हणजे त्या तिला कळल्या पाहिजेत. आणि जरा शिकलेली बिकलेली असेल, लिहिता वाचता येत असेल तर मग बेटर आहे.
ठीक आहे मॅडम, बघते मी पहिले कोण अवेलेबल आहे का, तसं मग तुम्हाला कॉल करून सांगते.
हां, म्हणजे माझं असं नुसतं ढोबळ ढोबळ काम नाहीये, माझं जरा डोक्याने करण्याचं काम आहे.
हो, नाही कळलं मला ते तसं.
हां हां.
तर मी बघून सांगते तुम्हाला.
हो चालेल. हां, ओके.
ठीक आहे. हो. तर हा व्हिडिओ तुम्ही ऐकला असेल. मॅडमला घरकामासाठी हवी आहे, तर सगळं घरकाम करणारी पाहिजे. पण आता सध्या तिच्याकडं झाडू पोछाला वगैरे बाई आहे. वरची कामं, स्वयंपाक करणं आणि व्यवस्थित सगळं घर अपडेट करून ठेवणं अशी बाई हवी आहे. तर ज्या महिलांना कामाची गरज आहे, खरंच गरज आहे, कारण मॅडमच्या म्हणजे पहिल्या बाई होत्या त्यांचे सारखे सुट्ट्या होत होते, वेळेवर कामाला येत नव्हते, काही कारण सांगायचे आणि सुट्टी घ्यायची. तर मॅडमला तशी नको आहे, तिला चांगली बाई जी गरजू महिला आहे तशीच बाई पाहिजे. तर कुणाला खरंच कामाची गरज आहे त्यांनीच कॉल करा. कमेंट बॉक्समध्ये नंबर दिलेला आहे. ज्यांना कुणाला कामाची खूप गरज आहे त्यांनीच कॉल करा, टाईमपाससाठी कॉल करू नका. विनाकारण भरपूर कॉल येतात, पण आम्ही कसं ज्यांना कामाची गरज आहे त्यांनाच आम्ही कामाला लावतो.
तर ज्यांना कामाची गरज आहे त्यांनीच कमेंट करा. कमेंटला पण रिप्लाय देत जाईन मी. कमेंटला रिप्लाय दिला तर मला पण कळेल की खरंच या मावशीला कामाची गरज आहे. म्हणजेच की मी तुमचा प्रोफाईल पाठवेल किंवा तुम्हाला इंटरव्ह्यूला घेऊन जाईल आणि मॅडमशी बोलणं करून देईन. आणि जर तुम्हाला अशीच कामाची माहिती हवी असेल तर माझ्या चॅनल लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि हो, कमेंट करायला ते बिलकुल विसरू नका. बिंदास कमेंट करा. आणि हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल तुमचं मनापासून धन्यवाद. तर चला सगळ्यांना टाटा, बाय, आपापली काळजी घ्या.